नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. माहे जून दोन हजार पंचवीसचे वेतन देयक अदा करण्यासंदर्भात शिक्षण संचालनालयामार्फत महत्त्वपूर्ण अपडेट निर्गमित करण्यात आली आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शिक्षण संचालनालयामार्फत निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकानुसार जून दोन हजार पंचवीसचे वेतन देयक सादर करण्याचे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये डी डी ओ एक मुख्याध्यापक यांनी डी डी ओ दोनकडे देयके फॉरवर्ड करण्याचा अंतिम मुदत दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस इतकी असणार आहे. तर हायस्कूल मुख्याध्यापक किंवा गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी प्रतिस्वाक्षरीस्तव पंचायत समिती सहाय्यक लेखाधिकारी यांना सादर करण्याचा अंतिम दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस इतकी असणार आहे. त्याचबरोबर पंचायत समिती सहाय्यक लेखाधिकारी यांनी देयके तपासणी करून हायस्कूल मुख्याध्यापक गट शिक्षणाधिकारी यांना प्रतिस्वाक्षरीस्तव परत घेण्याचा दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस इतका असणार आहे. त्याचबरोबर पंचायत समिती सहाय्यक लेखाधिकारी यांची देयके तपासणी झाल्यानंतर डी डी ओ दोनने शालार्थ प्रणालीतून देयके डी डी ओ तीनकडे फॉरवर्ड करण्याचा अंतिम दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस इतके असणार आहे. त्याचबरोबर हायस्कूल मुख्याध्यापक किंवा गट शिक्षणाधिकारी यांनी हार्ड कॉपी लेखाशाखा विभाग प्राथमिक येथे सादर करण्याची अंतिम दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस इतकी असणार आहे.